धन्यवाद अध्यक्ष महोदय मी आपलं लक्ष वेधू इच्छितो नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे काही दिवसातच चालू होणार आहे आणि ह्या विमानतळासाठी स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं असं स्थानिक भूमिपुत्रांची मागणी होती आणि त्या मागणीला अनुसरून महाराष्ट्र सरकारच्या विधीमंडळात आणि विधान परिषदेत देखील दे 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 दे। दोन्ही ठिकाणी एकमताने ठराव मंजूर होऊन तो ठराव केंद्र सरकारकडे आलेला आहे मी दिबा पाटील साहेबांविषयी एवढंच बोलेन मॅडम दोन वेळा खासदार पाच वेळा आमदार आता डॉट कॉम आहे देशातील नंबर मराठी न्यूज प्रत्येक ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष नेते आणि खास करून त्यांच्या प्रयत्नामुळे एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये महाराष्ट्रात जी महिला भरून अत्या प्रतिबंधक कायदा लागू झाला त्याचं समर्थन केंद्र सरकारने देखील केलं आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये केंद्र सरकारने देखील त्या कायद्याला मान्यता दिली एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जो झासीगावचं आंदोलन झालं सिडकोच्या विरोधात मॅडम त्या आंदोलन देखील दिबा पाटील साहेब स्वतः जखमी होते पाच लोक हुतात्मे झाले आणि त्यानंतर भूमीच्या बदल्यात भूमी असं साडेबारा टक्क्याचं पुनर्वसन धोरण लागू करण्याची मोलाची भूमिका त्यांच्यामार्फत बजावली गेली दोन हजार तेरामध्ये जो कायदा लागू झाला अध्ययन ग्रहण कायदा त्याच तत्वावर तो लागू होता आणि म्हणूनच या ऐतिहासिक आणि सामाजिक योगदानाला उचित सन्मान देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दोन हजार बावीसमध्ये निर्णय घेतलेला आहे आणि म्हणूनच मी केंद्र सरकारला विनंती करतो की त्या निर्णयाची लवकरात लवकर पूर्तता करावी आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिवा पाटील साहेबांचं नाव द्यावं जेणेकरून आत्तापर्यंत त्यांनी जे काम केलेलं आहे समाजकार्य केलेलं आहे त्या समाजकार्याला देखील एक मानवंदना होईल आणि त्यांच्या स्मृतीस देखील अभिवादन होईल अशा प्रकारची मी विनंती करतो धन्यवाद मॅडम